मागील 2 दिवस झालेल्या पावसामुळे वसई आणि शहर परिसरात सोमवारी पुन्हा एकदा पाणी साचल्याचे पाहायला मिळत आहे. यंदाच्या पावसात महापालिकेचे तब्बल 250 कोटी रुपये पाण्यात गेले आहेत. पावसाळ्यात उद्भवणाऱ्या पूरस्थितीशी सामना करण्यासाठी वसई-विरार महापालिकेने विविध उपाययोजना केल्याचा दावा केला होता. याच कामांचा भाग म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाने नाले रुंदीकरण, कल्वर्ट बांधणी व रस्त्यांची उंची वाढविण्याची कोट्यवधी रुपयांची कामे हाती घेतली होती. या कामांमुळे मागील वर्षीच्या तुलनेत यंदा वसई विरारकरांना पूरस्थितीचा सामना करावा लागणार नाही, असा विश्वास आयुक्त अनिलकुमार पवार यांनी व्यक्त केला होता. प्रत्यक्षात मात्र यंदाच्या पावसाने आयुक्तांचा हा दावा पाण्यात बुडवला आहे. वसई विरार शहराला पूरस्थितीपासून वाचवण्यासाठी पालिकेने ठोस व दीर्घकालीन उपाययोजना करणे अपेक्षित होते. प्रत्यक्षात मात्र पालिकेने अधिकारी आणि ठेकेदारांच्या हिताची कामे केल्याने वसई विरार शहर अपेक्षेप्रमाणे यंदाही पाण्याखाली गेले आहे. पूरस्थितीची समस्या सोडवण्यासाठी वसई विरार महापालिकेने यंदा तब्बल 25 ते 30 कोटी रुपये खर्च करून नालेबांधणी, कल्वर्ट बांधणी व रस्ते उंच करण्याचा निर्णय घेतला होता. त्या अनुषंगाने central park, Dwarka hotel, Vasai, Gas, Evershine परिसर आणि शहरातील अन्य रस्त्यांची उंची वाढवलेली होती. या उपाययोजनेमुळे शहर पाण्याखाली जाणार नाही, असा विश्वास पालिका आयुक्तांनी व्यक्त करत स्वतःची पाठ थोपटून घेतली होती. मात्र अवघ्या 2 दिवसांच्या पावसाने आयुक्तांचा हा विश्वास पाण्यात बुडवला आहे. पावसाळापूर्व नालेसफाईकरता वसई विरार महापालिका दरवर्षी 10 ते 15 कोटी रुपये खर्च करत असते. याशिवाय वसई विरार शहरातील दैनंदिन कचरा संकलन व गटार सफाईकरता अंदाजित 200 कोटी रुपये खर्च होतात. हा 200 कोटींचा खर्चही या निमित्ताने पाण्यात गेला आहे.